पाहिजे. आता तर माझं बाळ कुठं सहा महिन्याचं झालं आहे, सहा तारखेला. चार पाच चमचे पहिल्या दिवशी पिला, दुसऱ्या दिवशी एक दोन चमचे. माझ्याजवळ यायचं तर बाबूला असं बसायचंय. वेदिकाला तर
दवाखाना झोपडे.
बाळाला दवाखान्यात जाऊन आणलं आणि त्याला औषधं द्यायचेत. आणि त्यांना बाळाला डॉक्टरांनी काय सांगितलं मी तुम्हाला सांग.
बाळाची फीडिंग बंद करायला सांगितले आणि ही पावडर पाण्यामध्ये मिक्स करून द्यायला सांगितले.
मी मारले कारण की ती माझं ऐकत नाही, उन्हात बाहेर फिरते.
एवढी सगळी औषधं द्यायची आणि फिडिंग बंद करायला सांगितलं. त्या वाटीमध्ये दूध कालवून ठेवले, पण ते द्यायचे थोड्या थोड्या वेळाने, म्हणजे जशी भूक लागेल. मुलं झोपली तोपर्यंत दळण ठेवून पटकन येते आणि दार पुढं करते.
बाळाला दवाखान्यातून आणलं, त्याला औषधं दिली, त्यानंतर शिचे सुचे कपडे. हॅलो मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? आशा व्यक्त करते छान असाल. आणि तुम्हाला जर का लहान मूल असेल ते सुद्धा खूप छान असेल, गोड असेल आणि आजारी नसेल. सांगायचं ह्या व्लॉगच्या माध्यमातून एवढंच आहे की तुम्ही तुमच्या बाळाची छान काळजी घ्या. म्हणजे त्याचं जे वाढ आहे किंवा जे काही त्याचं जे बाळाला मिळालं पाहिजे, बाळाला जे सद्गुण सद्गुण जे पोषण असतं ते सगळं काही मिळालं पाहिजे. आता तर माझं बाळ कुठं सहा महिन्याचं झालं आहे, सहा तारखेला. आणि मी त्यानंतर आहे ना त्याला पाणी पिण्यासाठी चालू केलं, कारण की गरमी खूप आहे आणि तुम्हाला माहिती आहे की काही दिवसांपूर्वी आम्ही गावाकडे जाऊन आलो, त्याच्यामुळे पण असू शकतं की याला आहे ना जुलाबानी इतका तो घायाळ झाला आहे, बापरे. त्याचं मला आहे ना पोट आहे ना हे पूर्ण असं एकदम मऊ मऊ लागतंय आणि त्याचं म्हणजे नेहमी असं मऊ म्हणजे पार ते कपारात गेले आतमध्ये. आणि तो बघा नुसता बघतोय टुकू टुकू असा. मला बघून असं झालंय राहून राहून कसं तरी वाटतंय, रडू पण येतंय, पण आपलं बाळ आहे, आपल्याला सांभाळायचं, इथे दुसरं कोणी नाही. त्याचे पप्पा येतीलच आता आणि दवाखान्यात घेऊन जायचे, बघूया डॉक्टर काय सांगतात. आणि मी मनाने एक चूक केली ती म्हणजे मी त्याला आहे ना भातावरची जी पेज असते ना भातावरची एकदम, म्हणजे मी त्याला फक्त पाणी दिलं ते आणि तो पिला आवडीने, एक चार पाच चमचे पहिल्या दिवशी पिला, दुसऱ्या दिवशी एक दोन चमचे पिला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मग काय फक्त त्यांनी टेस्टच बघितली, दुसऱ्यांदा तो तोंडच उघडला, म्हणजे त्याने असं जे पॅक लावलं ते उघडच ना झालं, असं झालं. आणि मला वाटतंय ती माझी चुकीने झाले का काय माहिती. आणि त्याचसोबत उन्हाळा आणि थंडीचे दिवस, गप रडू नको गप, थंडीचे दिवस जेव्हा होते ना तेव्हा सुद्धा त्याचं हे डोकं पूर्ण पूर्ण हे डोकं आहे ना व व व घामाने असं भिजत होतं. आणि आता सुद्धा तेच होतंय. आता तर गरमीचे दिवस आहेत तरी सुद्धा तेच होतंय आता सुद्धा सुद्धा. त्याच्यामुळं बाळा तुला गरमी आहे ना? हम्म इकडं बघ पिल्लू, मान टाकून देतोय नुसता तो. उलटी झोपेतच उलटी करत होता आणि त्याचसोबत शी सुद्धा त्याची अजिबात थांबत नव्हती. आणि तुम्हाला सांगते, मी आई आहे, त्याचं काय म्हणजे कपडे धुण्यासाठी काय चिडचिड नाही, पण माहितीसाठी सांगते, मी आहे ना इतकं म्हणजे चार पाच त्याच्यासाठी कव्हर येतं तरी शी केला तरी ते वेगवेगळे म्हणजे कॉटनचे आहेत, एक प्लॅस्टिकचं आहे आणि दुसरं एकदम प्लॅस्टिक आहे, असे मी सगळे कव्हर्स वापरते. ते कव्हर्स सगळे खराब होऊन माझे गोदडी तीन खराब झाली. आणि आता ते पाणी नेमकं आजच नाही आहे आणि धुवायला तर इतके पडल्यात, त्याचे शीचे कपडे, उलटी केलेले कपडे सगळेच. पण आता पाणीच आलं नाही, मग ते धुण्यासाठी कालपासून तसेच पडल्यात. आता धुवायचं कुठून आणि पाणी आणायचं कुठून हा मोठा प्रश्न पडला, कारण की ते पाण्याची सुविधा अशी नाही आहे. आता बघूयात काय होते ती आणि डॉक्टर काय सांगतात ते पण बघूयात. हा बसलाय कसा माझ्या कुशीत कशी. बाबू, ए बाबू, काय होतं तुला? काय होतंय? काय होतंय? हा काय होतंय? काय होतंय? ऊ, ऊ, काय होतंय तुला? काय होतंय? माझ्याजवळ यायचं. तर बाबूला असं बसायचंय. वेदिकाला तर पप्पांसोबत दुकानावर पाठवलं, म्हणजे ती मागं लागून गेली, बोलली पप्पा मला कधी शॉपवर नेत नाहीत. आणि तिथे मशनी असतात, नट वगैरे पडलेले राहतात खाली किंवा ते भर वगैरे असते, पायात टोचल म्हणून तिचे पप्पा न्यायला नको नको म्हणतात. पण तिने आज जास्त हट्ट केला, म्हटलं न्या, माझं पण घरातली कामं आवरतील. आणि मग ती गेली आता दुकानावर. बघूयात डॉक्टर काय सांगतात ते. बाबू इंजेक्शन घ्यायचं तुला? घ्यायचं घ्यायचं? छोड छोडो छोडो.
दवाखाना झोपडे.
बाळाला दवाखान्यात जाऊन आणलं आणि त्याला औषधं द्यायचेत. आणि त्यांना बाळाला डॉक्टरांनी काय सांगितलं मी तुम्हाला सांगते नंतर. आधी मी बाळाला आहे ना औषधं देते. रडतोय खूप. हो रडतोय ना तू? इथं बघतोय, कॅमेऱ्याला बघतोय. बाळा तुला काय म्हणाले डॉक्टर? काय म्हणाले? उष्णतेमुळं तुला काय झाले? हा काय झालं म्हटले डॉक्टर? गॅस्ट्रोल झाला, गॅस्ट्रोल, उलटी, जुलाब आणि ताप. आता एक तासापूर्वी एक औषध द्यायचं होतं उलटीचं, ते दिले, आता बाकीचे देते. बाळाला हे दुधामध्ये दूध आहे, दूध पावडर आहे ही, आणि आहे ना हे पाण्यामध्ये मिक्स करून द्यायचे. आणि यात मी दोन तीन चमचे टाकलेलं आहे ही पावडर. आणि हे पाणी मी गरम करून एक शंभर ग्रॅम घेतलं आहे आणि ते मिक्स करून असं मी बाळाला देते. बाळाला अठ्ठावीस तास आईचं दूध द्यायचं नाही असं डॉक्टरांनी सांगितले, म्हणजे अठ्ठेचाळीस तास तरी.
आणि मग बाकीची औषधं आहेत ती भरपूर, ते द्यायच्यात. बाळ रडते. वेदिकाला बघू शकता, तिला मी मारले कारण की ती माझं ऐकत नाही, उन्हात बाहेर फिरते. आधीच हा आजारी आणि ती पण आजारी पडले तर मग मी कसं करू. पूर्ण दिवस कसा गेलाय. आता फार संध्याकाळचे चार वाजत आलेत, अजूनही माझं जेवण नाही आणि कुणाचंच नाही, तिच्या पप्पाचं पण नाही, ह्यांच्यातच बघायचं नुसता. तर असं आमचं चालू. बापरे, बाबूसाठी किती मोठी औषधं दिली आहेत. एवढी औषधं म्हणजे कसा प्यायचा एवढं औषधं माझं बाळ. पण दिलं तर पाहिजेच ना, जुलाब आणि उलटी कशी थांबणार. दळण करून ठेवले, आता मी आहे ना दळण गिरणीत ठेवून येते. तोपर्यंत इकडं वेदिका पण झोपली आणि बाळ पण झोपले. बाळाला दवाखान्यातून आणलं, त्याला औषधं दिली, त्यानंतर शिचे सुचे कपडे होते ती धुतली आणि परत त्यानंतर वेदिका माझं ऐकत होती, तिला फटके दिल्यानंतर तीही झोपली. आणि अजून दळण ठेवून आले आणि आत्ता जेवले. जेवायला मला पाच वाजले. सकाळी फक्त चहा पिले होते आणि त्यानंतर आतापर्यंत काहीच नाही. बाळ उठतंय, हलायला लागले. तर आहे ना मला सांगायचं आहे की मला बाळाला डॉक्टर काय म्हणाले की ते सहा महिन्याचं झालं आहे आणि बाळ मोठं आहे, त्याला आहे ना अगोदरच म्हणजे तुम्ही जेवण वगैरे द्यायला चालू होतं, म्हणजे करायला पाहिजे होतं. मूग डाळीची खिमटी किंवा जे आपले फ्रूट्स असतात, जे फळं असतात, म्हणजे ॲपल, डाळिंब, चिक्कू, केळी, जे काही आपली फळं असतात आपल्या आहारामध्ये असले पाहिजेत, ज्याच्यामधून जे पोषण आपल्या बाळासाठी मिळणार आहे, तर ते तुम्ही का देत नाहीत म्हणून मला डॉक्टर ओरडले आणि खूप ओरडले. म्हणजे बाळ सहा महिन्याचं झाले म्हणून काय झालं, आधीपासूनच द्यायला सुरुवात करायची होती. तर म्हटलं आता आपण सुरू करूयात. आणि आता ॲपल वगैरे आता सध्या तर घरात नाही आणि येता येता आणायचं होतं, पण त्यांना दुकानावरती काम होते, कस्टमर थांबले होते आणि त्यांनी मला घरी सोडलं, असंच गेले आणि ते तर अजून जेवले नाहीत. त्याच्यामुळे पूर्ण दिवस असाच गेलाय. तर न राहिलेलं मी नंतर बोलन आणि आता भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार. तुम्हीही तुमच्या बाळाची काळजी घ्या आणि व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी माहितीपूर्वक वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ कृपेमुळे सगळं काही व्यवस्थित होईल ही आशा व्यक्त करते. धन्यवाद.